माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नांदणी बरूर तालुका दक्षिण solapur परिसरातील चन्नबसप्पा रेवप्पा सलगरे, राहणार सलगर वस्ती बरूर यांनी अनैतिक संबंधांच्या संशयातून पत्नी व तिच्या प्रियकरावर कुऱ्हाडीने वार करून खून केला. या प्रकरणी मयत श्रीकांत अनिल नरोटे, वय वर्ष 22, राहणार नरोटे वस्ती नांदणी याचे वडील अनिल नरोटे यांनी मंद्रुप पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून 5 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी चन्नबसप्पा सलगरे याला पत्नी व श्रीकांत या दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्यास खूप दिवसांपासून संशय होता. यापूर्वी देखील त्या दोघांना समजावून सांगण्यात आले होते, पण त्यांच्यातील जवळीकता कमी झाली नव्हती. बुधवारी दिनांक 10 रोजी दुपारी 3च्या सुमारास संशयित आरोपी चन्नबसप्पा याने अनिता व श्रीकांत या दोघांना शेतात एकत्र पाहिले आणि त्याच्या रागाचा पारा चढला. त्यांनी कुऱ्हाडीने पत्नी अनिता व श्रीकांत या दोघांच्या तोंडावर, मानेवर तसेच घाव घातले. त्यातच त्या दोघांचा मृत्यू झाला. दरम्यान रक्ताच्या थराळात पडलेल्या मुलाला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी गेल्यावर चन्नबसप्पा याच्यासह कल्लप्पा सलगरे, लक्ष्मण चंदू सलगरे, उमेश सुलेश सलगरे व नागप्पा माने या 5 जणांनी विरोध केल्याचेही अनिल नरोटे यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, सहाय्यक फौजदार संदीप काशीद, हवालदार अविनाश पाटील, श्रीकांत भुर्जे, दिनेश पवार, सागर चव्हाण, कविता बिराजदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी संशयितांचा शोध केला असता यातील मुख्य संशयित आरोपी चन्नबसप्पा पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला solapur शहराजवळील सलगर वस्ती परिसरातून अटक करण्यात आली. आता इतर 4 संशयितांचा शोध घेत असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक संकेत देवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हुले करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.